श्री गजानन महाराज की जय. Shri Gajanan Anubhav ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग 158, वारीचे अंतरंग भाग 1. संकुचित भक्ती काय कामाची? वारीतील भक्ताचा प्रश्न. जय गजानन. वारी हा शब्द मराठी माणसाच्या कानावर आला की त्याला लगेच आठवते ती पंढरपूरची वारी. त्याला आठवतो तो आषाढी एकादशीला पांडुरंगाच्या दर्शनाला जाणाऱ्या भक्तांचा उत्साह. शेकडो वर्षाची परंपरा लाभलेली ही वारी. दरवर्षी कुणी कुणाला निमंत्रण देत नाही, पण हजारो लाखो लोक वारीच्या माध्यमातून आपली उपासना पांडुरंगाच्या चरणी समर्पित करतात. पांडुरंगाच्या या वारीत वेगवेगळ्या संतांच्या पालख्या समाविष्ट असतात. हे सर्व संत श्रेष्ठ भक्तांना माहीत करून त्यांना सुमार्गावर आणण्यास कटिबद्ध असतात. भक्त देखील देव तोची असती संत, संत तेची देव साक्षात या भावनेतून वारीत सहभागी होत असतात. अर्थात पंढरपूरला जसे पायीवारीने भक्त दर्शनासाठी पोचतात, तसे ते आपल्या सद्गुरूंच्या दर्शनालाही पायीवारीने जात असतात. समूहाने पायी चालत जाऊन आपल्या दैवताच्या चरणी माथा टेकविताना त्यांना धन्य धन्य होऊन जातं. हा समूह, ही वारी कधी शंभरात, कधी हजारात, तर कधी लाखातही असू शकते. मात्र संख्या कोणतीही असली तरी चालणाऱ्याच्या मनात भावना असते भक्तीची आणि ओठांवर नाव असतं आपल्या दैवताचं. नामस्मरणात दंग होऊन समोर सरकणारी ही वारी पाहिली की पाहणाराही त्यात रंगून जातो आणि सहज मनात विचार येतो, एवढी मोठी ही वारी, या वारीचं नियोजन सहजपणे का शक्य होत असेल? या नियोजनात किती लोकांचा हातभार लागत असेल? वारी निघण्याची तारीख काय? वारी कुठून कुठे जाणार? वारीत किती वारकरी असणार? संपूर्ण वारीत किती ठिकाणी मुक्काम होणार? मुक्काम कुठे व्हावा? मुक्कामाची सोय काय? त्या त्या गावातील भक्त सक्षमपणे सोय करू शकणार का? सालाबादानुसार ठरलेली वारी असेल तर मार्गावर कुठे अडथळा तर नाही? पर्यायी मार्ग कोणता? अर्थकारणाचं काय? आवश्यक निधी कसा उपलब्ध होणार? वारीसोबत वाहनांची सोय कशी करता येईल? आकस्मिक तब्येत बिघाड झाल्यास प्रथमोपचार, जेवणाचं कसं, पाण्याचं काय? एकाच रात्रीचा प्रश्न असला तरीही सोय तर व्हावीच लागेल ना?
अनुभवी कोण, नवखा कोण, वारकऱ्यांना काय सूचना द्याव्यात, रूढी परंपरांचा आदर कसा होईल, अशासारखे प्रश्न आयोजकांच्या मनात उद्भवत असतील. आयोजकांचे असे प्रश्न तर वारीत जाणाऱ्या भक्तांच्या मनात त्यांच्या व्यक्तिमत्वाला अनुसरून वारीविषयी असंख्य प्रश्न नाचत असतील. त्याचवेळी गावागावातील भक्त वारीच्या स्वागताची योजना आखत असतील, त्याप्रमाणे स्वागत करत असतील. आयोजक काय, वारकरी काय किंवा ठिकठिकाणी स्वागत करणारे भक्त काय, त्यांच्या मनातील भावना, त्यांची निष्ठा, त्यांचा भक्तिभाव त्यांच्या श्रद्धास्थानी समर्पित असतो. श्रद्धास्थान कुठलंही असू देत, दैवत कोणतंही असू देत, या विभिन्न ठिकाणाहून आढळणारी भक्ती जे अनुभवतात ते भाग्यवान. अशा भक्तांची कहाणी जे ऐकतात ते पुण्यवान. असे पुण्य पदरी पाडून घेण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे वारीचे अंतरंग या शीर्षकाअंतर्गत विविध अनुभवातून. आपण वारीचे आयोजक असाल किंवा वारकरी असाल अथवा वारीचे स्वागत वा व्यवस्थापन करणारे भक्त असाल किंवा शक्य आहे आपण वारीतील आपल्या सहकाऱ्यांकडून लोकांना सांगण्यासारखं काही ऐकलं असेल, आपणास मनापासून आवाहन आहे की या अनुभवा संकलनात सहाय्य करून श्रद्धेत वाढ करणाऱ्या या गोष्टी अनेकापर्यंत पोचू देत. अत्तर दुसऱ्याला लावलं तरीही आपल्या हातालाही सुगंध येतोच. तसंच वारीविषयक या गोष्टी अन्य जनांना सांगताना आपलाही पुण्यठेवा वाढणारच आहे. 3 ऑगस्ट 2022 खामगाव शेगाव वारी. दरवर्षी आषाढी एकादशीसाठी गजानन महाराजांची वारी शेगावहून पंढरपूरसाठी रवाना होते आणि आषाढीचा सोहळा संपन्न झाला की शेगावी परतते. साधारण नागपंचमीच्या दुसरे दिवशी खामगावहून शेगावला ही वारी पोचते तेव्हा प्रचंड जल्लोष असतो. महाराजांचं थाटात स्वागत होतं. खामगाव शेगाव अंतर 17 किलोमीटरचं. गावातून फिरणं, मंदिरात जाणं वगैरे धरून 20 किलोमीटरचं अंतर. त्या दिवशी वारीचं एक टोक खामगावला तर दुसरं टोक शेगावला अशी स्थिती असते. वाटेत खाण्यापिण्याची सोय, भरपूर स्टॉल्स असतात. बाहेरून प्रचंड दिसणाऱ्या या वारीत सामावून गेलेल्या भक्तांचे अनुभव ऐकायला मिळाले तर किती छान होईल ना.
यंदाच्या वारीत सहभागी होण्याच्या उद्देशाने अजय अंजीकर काही मित्रांसह शेगावला गेले होते. आदल्या दिवशी त्यांनी शेगावला मुक्काम केला. वारीच्या दिवशी पहाटेच ते खामगावला पोचले. ते सांगत होते, पहाटेच आम्ही मंगलमय वातावरणात पालखीचं दर्शन घेतलं. महाराज प्रसन्न दिसत होते. वाटून गेलं जणू शेगाव परतीचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर होतं. पालखी निघण्याची वेळ होतच आली होती. असं लक्षात आलं की भक्त दर्शन घेऊन लगेच शेगावच्या दिशेने चालू लागताहेत. मी प्रश्नार्थक चेहऱ्याने तेथील एका जाणकाराला विचारलं, हे लोक पुढे का निघताहेत? त्यावर त्यांनी सांगितलं, माऊली, एकदा पालखी येथून निघाली की सेवेकऱ्यांची चाल व आपली गती यात फरक पडतो. आपण त्यांच्या सोबत चालू शकत नाही. ते ऐकून आम्हीही लगेच शेगावच्या दिशेने वाटचाल सुरू केली. काही किलोमीटर समोर निघालो आणि एक दृश्य पाहून माझी पावलं थबकलीत. 40च्या घरातील एक माणूस जो दोन्ही पायाने अपंग आहे, ट्रायसिकलवर बसला होता. त्याच्यासोबत एक 4-5 वर्षांची मुलगी होती. ती ट्रायसिकल ढकलणारी बाई, जिचं वय 35च्या घरात असावं, पूर्णतः आंधळी. ती ट्रायसिकल ढकलतही होती आणि त्या आधाराने समोरही सरकत होती. मी प्रथम त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. मग मी त्यांच्यासोबत चालू लागलो. हळूच आमचे मित्र अशोकराव लोखंडे आणि हेमंत राऊत, ज्यांचा Shri Gajanan Anubhav भाग 2 मध्ये अनुभव आहे, ते सोबत चालू लागले. आम्ही तिघांनी त्यांना बोलतं केलं. त्यांच्या भावना, त्यांची निष्ठा, त्यांची भक्ती याला सलाम करावा अशी त्यांची कहाणी वाटली. मागील 14-15 वर्षांपासून ते सातत्याने ही वारी करीत आहेत. तो जन्मापासून अपंग आहे आणि ती जन्मांध. नशिबानं मुलगी सुदृढ सशक्त आहे. ही गजानन बाबांची कृपा. संजय गांधी निराधार योजनेत 1000 रुपये मिळतात. बाकी जमेल तशी, मिळतील तशी कामं करून चरितार्थ चालवायचा. मुलगी आता शाळेत जाऊ लागली आहे. तो सांगत होता, गजानन बाबाकडे काही मागणं नाही, निष्ठेने वाटचाल करावी हे खरं. नाही म्हणायला मागे रागाच्या भरात एक चूक झाली. एकदा घरात जे काही थोडंफार होतं तेही चोरीला गेलं, तेव्हा एक वर्ष रागाने वारीला गेलो नाही.
पुन्हा मन म्हणालं, संकुचित विचाराची भक्ती काय कामाची? खूप मोठा संदेश त्याने आम्हाला दिला. इतक्यात काही कारणाने ते थांबले. आम्ही पुढे निघालो. काही अंतर पुढे गेलो. सवय नसल्याने शरीर थकल्यासारखं झालं. अशोकरावांचं वय जास्त, त्यांना भोवळ आल्यासारखं झालं. आम्ही एका ठिकाणी काही वेळ स्थिरावलो. इतक्यात तिघांची ती ट्रायसिकल समोर जाताना दिसली. दोघांनी आणि त्यांच्या सांगण्यावरून तिनेही तिघांनाही पाहून हात हलवला. ती वारी पूर्ण करून दर्शन घेऊन आम्ही घरी परतलो. पण आजही मनात विचार येतोय की वारीत थोडा वेळ आम्ही डोळसपणे चाललो तर एक आगळा वेगळा भक्त भेटला. ठिकठिकाणाहून वारी, पालखी, दिंडीतून येणारे काही विलक्षण अनुभव महाराजांच्या कृपेने आपल्यापर्यंत पोचलेत तर तो आनंद काही औरच असेल. अंजीकरांचं म्हणणं पटण्यासारखं आहे. बघूया, गजानन महाराजांच्या कृपेने वारी यातून काही हाती लागलं तर भक्तांपर्यंत पोचविण्याचा अवश्य प्रयत्न करू. तेव्हा वारी या विषयावर आपल्याजवळ काही असल्यास अवश्य अवश्य कळवावे. बाकी श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे श्री अजय अंजीकर यांचा.
जयंत वेलणकर यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.